मित्रांनो, आता आपण नाश्ता करायला जात आहोत. चला आता नाश्ता करूया आपण. अशा प्रकारे आपण शिकारात बसलोय आता. बोले शंभो हर हर महादेव.
शंभो हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात.
मित्रांनो.
दुसरा दिवस आहे आपला आजचा. मस्त आता उठलो आपण, कॉफी घेत आहोत आपण. आता तुम्हाला सकाळी दाखवतो नजारा कसा इथला छान. आता आपण याला पण जाणार आहोत, शिकाराला जायचं आपल्याला. मस्त शिकारात जाऊन बोटिंग करायची मस्त. तर आता आपण जाणार आहोत थोड्या वेळात. आता कॉफी घेतो आणि निघूया आपण इथून. मग मित्रांनो, आपण अशीच कॉफी बनवते, सर्व इथं ठेवलेलं असतं रिसॉर्टमध्ये. शुगरचे पॅकेट, चहा, कॉफी सर्व तिथं आपण बनव. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या व्हाईट फेदर रिसॉर्टचा आता दुसरा दिवस आहे. आपण आता चेकआउट करणार आहोत, पण त्या त्यापूर्वी आपण शिकाराला जाणार आहोत. आता मस्त शिकारा करूया. आता कॉफीचा आनंद घेतोय. मित्रांनो शुभ सकाळ. आता आपण दुधनी लेकमध्ये शिकारा बोटिंगसाठी निघालो आहोत. इथलं पाणी, निसर्ग आणि वातावरण अगदी अप्रतिम आहे. चला तर मग अनुभव घेऊया या सुंदर बोटिंगचा. आपण आता बोटिंगला जात आहोत आणि हे जे आहे हे व्हाईट फेदर रिसॉर्टच्याच बाजूला असं बोटिंग बनवलेलं आहे. <clears throat> त्या बाजू त्या बाजूला दुधनीचं आहे आणि हा जो नवीन ब्रिज बनला आहे याच्यावरून आपण ह्या बाजूला आलो आणि इकडे हे रिसॉर्ट आहे. मित्रांनो, आता आपण दुधनी लेकमध्ये शिकार बोटिंगसाठी निघालो आहोत. इथलं पाणी आणि निसर्ग आणि वातावरण अगदी अप्रतिम आहे. चला तर मग अनुभव घेऊया या सुंदर बोटिंगचा. व्हाईट फेदरच्या पाठीमागे असा मस्तपैकी निसर्ग आहे. मी आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि बोटिंगसाठी पण इकडून जाता येते. हा सर्व दुधनी लेकचा परिसर आहे. पुढे आता तुम्हाला मी दाखवतो. अशा प्रकारे शिकारा असते. असं खूप छान असं पर्यटक स्थळ आहे एक दिवसासाठी. त्या बाजूला दुधनी लेकला आपल्याला येण्यासाठी पण जागा आहे.
आणि हा जो नवीन ब्रिज बनलेला आहे, हा नवीन ब्रिज बनलेला आहे आणि हा फेदर रिसॉर्टला इकडे येण्यासाठी बनला आहे. पूर्वी या फेदर रिसॉर्टला यायचं म्हटल्यावर आपल्याला दुधनी गावातच आपल्याला गाडी पार्क करावी लागायची. दुधनी गावातच गाडी पार्क करायची आणि मग या बोटीतनं आपल्याला यावं लागायचं पूर्वी. मी आता इथं विचारलं नाही ना, तर म्हणजे पहिले नव्हतं म्हणे आमच्याकडे असं, आपण बोटीने आपलं या ओढीने यावं लागायचं पूर्वी. आता मस्तपैकी छान बनवलेलं आहे, खूप असं मस्त छान शिकारा सजवलेले आहेत. असं सुंदर लेक आहे. मित्रांनो, आता आपण नाश्ता करायला जात आहोत. चला आता नाश्ता करूया. हे असं इथं त्यांचं रेस्टॉरंट आहे. असं मस्तपैकी चहा कॉफीचं आहे, सायकलवर बनवलेलं.
एवढ्या लवकर नाही करायला पाहिजे ना. हा, थोडंसं उशिरा करायचं. नऊ वाजले. मग करून घे ना.
करा करा नाश्ता करून घ्या आता.
टायमिंग दहा नाही, आता करून घेऊ.
खूप छान असं <clears throat> restaurant बनवलेलं आहे.
ते नाही घेत का? पाहिजे असं थोडं गरम गरम.
मसाला पोहा,
व्हेज मिक्स पराठा,
मसाला पोहा आहे,
mix veg paratha, mix veg.
Paratha आहे, पराठा घे.
हा. नाही. हा. त्यांना दोन इकडे पिझ्झा आहे.
हम्म तो टप्पा आहे.
साईड ना व्हेज व्हेज नाही माहिती कशी इथे घेते ना साईड.
मी घेईल ना एक वाटी. हात खाली. त्या मित्रांनो नाश्ता करायला आता आपण नाश्ता करत आहोत.
मित्रांनो, आता आपण शिकाराला जात आहोत. चला तर शिकारा करूया आपण. अशा प्रकारे आपण शिकारात बसलोय. आता मस्त आपण अर्धा पाऊण तासचा आनंद घेणार आहोत. चला तर सफरीचा आनंद घेऊया.
माझं नाव अश्विन, मेठला राहायचा आणि हे बोटिंग पॉईंटमध्ये दोन वर्षां झाली. यो नवा बनला आहे बोटिंग पॉईंट.
अच्छा अच्छा
इथं फिरायला तर दिवाळीचा सीजन खूप आहे. दिवाळीला सीजन, होळीचा सीजन, असे तर बोटिंग पॉईंट चालूच राहते. तिन्ही मास चालू राहते. थंडी, चौमासा, उन्हाळ्याचे चालू राहते.
अच्छा.
कधी बंद होणार नाही इथं बोटिंग पॉईंट.
हम्म, हम्म,
म्हणजे एक दी दोन दी रजा असे इथं आहेच नाही.
हम्म. आणि हे दुधनीचंच, आपण दुधनीचंच लेक आहे, तो तिकडं पण दुधनीचंच लेक.
हा दोन्हीचा लेक आहे. यो डॅमच्या ना खालूनच्या पाणी आहे.
हां,
दमणगंगा नदीवर बनेल डॅम, मधुबन डॅमच्या यो पाणी आहे, बॅक वॉटर.
अच्छा अच्छा अच्छा, बॅकवॉटर दमनगंगा. अशा प्रकारे निसर्ग आहे इथला दुधनी डॅमचा.
तिकडच्या साईडला काय होते? त्या पण लेकच आहे, लेकचेच पॉइंट आहे त्यांचे.
तो लेकच आहे ना. मग आपण ते पूर्वी पूर्वी इकडं यायला रस्ता नव्हता ना, बोटीने बोट बोटीने यायचे ना इकडून गावातून.
हाँ, बोटिंग में. हाँ, बोटिंग में.
हा जो ब्रिज झाला, ये जो ब्रिज तयार हुआ, ये ब्रिज अब भी तैयार हुआ ना.
हाँ, अभी तैयार हुआ है, तीन साल हो गया इसको बनने को.
हाँ हाँ, पहला पहले ये ये रेस्टोरेंट में, रिसोर्ट में आने के लिए बोट से आना पड़ता था ना.
हाँ, बोट से आना पड़ता है. वो फेरी बोट था पी डब्ल्यू डी का.
हाँ हाँ, फे फेरी बोट होती पहिले, फेरी बोट
हाय, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय.
पहिले फेरी बोट होती अशी इथे. मग आता यांनी हा ब्रिज झाल्यामुळं तीन वर्ष झाले म्हणे ब्रिज बनायला. खूप छान ब्रिज बनलेला आहे. आपण जाणार आहोत ब्रिजवर ते आता जाताना. मित्रांनो, आता आपण दुधनी लेकमध्ये शिकारा बोटीला निघालो आहोत. इथलं पाणी, निसर्ग आणि वातावरण अगदी अप्रतिम आहे. चला तर मग अनुभव घेऊया या सुंदर बोटीचा. दुधनीच्या या सुंदर तलावात आपण मस्तपैकी बो शिकारा बोट करत आहोत.
सूर्यकिरणाच्या पाण्यावर झळकल्या आहेत आणि निसर्गाच्या शांतता अगदी मनाला भरेल अशी शांतता आहे.
भरेल अशी शांतता आहे. असे सूर्यकिरण आलेले आहेत, मी दाखवतो तुम्हाला. ते छानपैकी सूर्यकिरण आलेले आहेत पाण्यावर. दुधनीच्या या सुंदर तलावावर आज आम्ही निघालो आहोत शिकारा बोटिंगसाठी.
इकडं तिकडं पाणी होते इकडं.
सूर्यकिरण पाण्यावर झळाळत आहेत आणि निसर्गाची शांतता मनाला अगदी वेगळाच आनंद देत आहे. या क्षणात सगळं काही थांबल्यासारखं वाटतंय, फक्त आपण आणि निसर्ग.
या दुधनी डॅमला आपण बोट सफर केली. आता अश्विन म्हणून व्यक्ती आहे, याची बोट होती, याच्या बोटवर आपण गेलो आहेत गेलो होतो. तर तुम्हाला मी याचा नंबर कॅप्शनमध्ये देऊन ठेवेल, तर याला भेटत राहा दुधनीला आल्यावर.
आल्यानंतर कॉन्टॅक्ट करा याला.
हां, व्हिडिओला सरचे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ओके, धन्यवाद. चला,
धन्यवाद. चला आता आपण रूम खाली करून देऊ.
व्हाईट फेदर रिसॉर्टला आपण आता रामराम करत आहोत. चला
चला, फुल एन्जॉय झालं, छान झालं.
मित्रांनो, आता आपण व्हाईट फेदर रिसॉर्ट सोडत आहोत आता दुधनीचं. तर आपण आता जव्हार मार्गेत जाण्याचा प्लॅन करत आहोत. भोले शंभो हर हर महादेव
हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मित्रांनो, आता आपण जव्हार मार्गे जात आहोत. परत जिकडून आलो त्याच मार्गे जात आहोत, परंतु आपल्याला जव्हार थोडंसं एक्सप्लोअर करायचं आहे. तर आता आपण जव्हार एक्सप्लोअर करूया.
ग्रामपंचायत आहे.
हम्म, ग्रामपंचायत ऑफिस आहे आपल्या दुधनीचं.
हा इथं तीन वर्षापूर्वी नवीन ब्रिज झालेला आहे. तो ब्रिज मस्त असा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर
आणि असाच सपोर्ट आम्हाला कायम ठेवत राहा आणि
ठेवत असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जागा, कॅराव्हॅनमध्ये आमचं कुकिंग असं तुम्हाला आम्ही नेहमी दाखवत राहू.
दाखवत राहू. तर मार्ग घेतलेल्या सोबत चालत राहा. Bye, take care.
Bye, take care.